त्या शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा. नांदुरा शेगाव येथे मौजे येरळी येथील ग्रामस्थ यांनी जिगाव प्रकल्प कार्यालय येथे अधीक्षक अभियंता माननीय हजारे साहेब व कार्यकारी अभियंता माननीय जुनेजा साहेब व त्यांचे सर्व अधिकारी वर्ग यांच्यासोबत एरंडी येथील अतिक्रमित गट क्रमांक 347 व 348 मधील अतिक्रमित जागेचा मोबदला मिळण्यासाठी साधक बाधक चर्चा केली. यामध्ये सदर शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला न मिळाल्यामुळे या गट नंबरमध्ये येणाऱ्या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या जागेची पुनर्मूल्यांकन करण्यात यावे व योग्य असा त्याला मोबदला मिळण्यात यावा अशी चर्चा केली. यावर माननीय अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर एक कमिटी स्थापन करून प्रत्यक्ष गावामध्ये येऊन सर्वे करून सर्वांना यथायोग्य तसेच न्याय मिळेल व समाधानकारक मोबदला निश्चित देण्यात येईल असे आश्वस्त केले. त्याचप्रमाणे नवीन गावठाणचे काम जलद गतीने करण्यात येईल असे सांगितले व सातबारामध्ये असणारे 183 लाभार्थी यांना कुटुंब संख्येप्रमाणे प्लॉट देण्यात येतील, तसेच बेघर असणारे लाभार्थी यांना सुद्धा नवीन गावठाणमध्ये भूखंड देण्यात येईल अशी सविस्तर चर्चा अधिकाऱ्यांसोबत होऊन त्यातून सकारात्मक निर्णय घेण्यात आला. यावेळी येरळी येथील बहुसंख्य गावकरी उपस्थित होते. सर्वांचे समाधान झाल्यामुळे त्यांनी अधिकाऱ्यांचे आभार मानले. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.